पिंपरी अवघड तालुका राहुरी येथील बाचकर वस्ती येथील अनिल थोरात यांच्या वस्तीवर सकाळी ठीक 11 वाजता बिबट्याने गोठ्यातील शेळ्यांवर हल्ला केला असता त्याने काही शेळ्यांना जागीच ठार मारले व अनिल थोरात यांच्या कुटुंबातील सदस्यांनी बिबट्याला बघून आरडाओरडा केला असता शेजारी अनिल पवार यांच्या उसाच्या शेतातून धूम ठोकून पळून गेला व राहुरी तालुक्याचे वनीकरण अधिकारी मोरे साहेब अवघड पिंपरी या ग्रामस्थांनी तात्काळ फोन करून घटनास्थळी बोलावून घेतले व वनीकरण अधिकारी तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक माजी सरपंच गोपीनाथ लांबे व विद्यमान उपसरपंच लहानू तनमर व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांनी सदर घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. तसेच गाव व वाड्यावरील वस्तीवर भीतीचे वातावरण निर्माण झाले आहेत. तरी वनीकरण अधिकारी यांना ग्रामपंचायत सरपंच यांनी व पिंपरी अवघड या पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी त्वरित पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संदीप जगदाळे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा 8668500862.